खासदारांनी जेव्हा फोन केला तेव्हा त्यांना त्यांनी फोनवर आम्ही सगळे स्पीकर फोनवर फोन चालू असताना त्यांनी सांगितलं की कोणालाही सक्ती करणार नाही, यापुढे मीटर बसवायचं आम्ही बंद करू. तरी त्यानंतर दोन तासांनी सुद्धा त्यांनी मीटर बसवायला माणसं पाठवली. त्यांचा मनमानी कारभार चालू आहे, यांना वरद असतंय. अदानीचे सर्व दलाल आहेत, हे सरकार अदानीचं दलाल आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी होतात. सामान्य लोकांना तर सोडा, खासदारांना तुम्ही गृहीत धरता. सगळ्या हे अशी मनमानी चालणार नाही. आज आम्ही तेवीस एक तेवीस जानेवारीला आम्ही निवेदन दिलं होतं की जेव्हा सुरुवात झाली तेव्हा यांच्या दक्षता तांबे आणि आमच्या सर्व महिला भगिनी इथे आल्या होत्या आणि त्यांनी हे निवेदन दिलं होतं. त्या निवेदन देताना सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही कोणावरही सक्ती करणार नाही, ज्यांना नवीन मीटर बसवायचे त्यांनाच बसवू. मग आता तुम्ही न सांगता प्रत्येक सोसायटीत जातात, न सांगता मीटर बदलतात, कोणाचाही अर्ज नसताना मीटर बदलतात. जेव्हा यापूर्वी लोकांचे मीटर नादुरुस्त व्हायचे तेव्हा तुम्ही त्यांना पैसे भरायला लावायचे, मीटर अवेलेबल नाही सांगायचे. आज तुमच्याकडे लाखोंनी मीटर कुठून आले? आज फक्त अदानींनी घेतलंय, त्यांना हे सगळं आदान करायचंय अदानींना, म्हणून तुम्ही ही सक्ती करताय लोकांना. सांग आज सांगताय पैसे भरायचे नाही मीटरचे, उद्या बारा हजार भरावे लागतील. लोक भीतीपोटी मीटर घे लावून घेतायत. हे अशी भीती घातली जाते. या सर्व याच्या मागे अदानींचे दलाल हे सरकार आहे.